मित्रांनो, नागपूर ते गोवा या दरम्यान एकूण 802 किलोमीटर लांबीचा सहा पदरी शक्तीपीठ महामार्ग याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, एकूण महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमधून जाणारा तसेच 3 शक्तिपीठे, 2 ज्योतिर्लिंगे आणि इतर अनेक धार्मिक स्थळांना जोडणारा हा शक्तीपीठ महामार्ग नेमका कसा असणार आहे, त्याचबरोबर याचे आणखी काय वैशिष्ट्ये असणार आहेत, तसेच विशेष म्हणजे या शक्तीपीठ महामार्गास नेमका विरोध काय होत आहे याची सविस्तर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गासाठी एकूण 20,787 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 802 किलोमीटर लांब या मार्गामुळं नागपूर ते गोवा हे जे 18 तासांचं अंतर आता फक्त 8 तासावर येणार आहे. यामध्ये 7,500 हेक्टर जमिनीचे अधिग्रहण देखील केले जाणार आहे. आता नेमका हा महामार्ग कसा आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. बघा, या ठिकाणी एकूण 12 जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग असणार आहे. यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना हा जोडणारा महामार्ग आहे. एकूण 802 किलोमीटर लांबी आहे आणि 6 पदरी हा महामार्ग असणार आहे. याची रुंदी ही 6 पदरी असणार आहे. यामध्ये बघा, एकूण 30 बोगदे असणार आहेत, 47 मोठे पूल आहेत, 8 रेल्वे क्रॉसिंग आहेत आणि 26 इंटरचेंज आहेत. मित्रांनो, हा जो महामार्ग आहे तो माहूर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, तख्त सचखंड, गुरुद्वारा, तुळजापूर, पंढरपूर, महालक्ष्मी इत्यादी धार्मिक स्थळांना हा जोडणारा महामार्ग असणार आहे. आता हा जो महामार्ग आहे तो महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांतून गेल्यानंतर पुढे तो गोवा महाराष्ट्र सीमेवर कोकण द्रुतगती महामार्गास हा जोडला जाणार आहे. आता नेमके या ठिकाणी हा जो महामार्ग आहे हा महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांसह गोवा राज्यात जाणाऱ्या 3 शक्तिपीठे, 2 ज्योतिर्लिंगे आणि अनेक धार्मिक स्थळांना जोडला जाणार आहे. याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. 55,335 कोटी रुपयावर खर्च करून बांधलेल्या 701 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गापेक्षा शक्तीपीठ महामार्ग हा लांब असणार आहे. हा द्रुतगती जो महामार्ग आहे तो 803 किलोमीटर लांबीचा असणार आहे. बघा, याची जी लांबी असणार आहे ती एकूण लांबी ही 803 किलोमीटर एवढी असणार आहे. आता यामध्ये बघा, या महामार्गामुळं नागपूर ते गोवा जे अंतर आहे ते 18 तासाचं अंतर केवळ 8 तासामध्ये पूर्ण होणार आहे, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. शक्तीपीठ महामार्ग उभारणीच्या मान्यतेनंतर या महत्त्वाकांक्षी योजनेला आता विरोधी झाला आहे. यामध्ये बघा, कोल्हापूर, धाराशिव, तुळजापूर यासह अनेक भागात मात्र शेतकऱ्याकडून या भूसंपादनाला विरोध सुरू झालेला आहे. यामध्ये दोन मंत्र्यांनी देखील विरोध केला आहे. शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देताना मंत्री प्रकाश आबिटकर व हसन मुश्रीफ यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला आहे. यामध्ये गोफणी तयार ठेवा असं शेट्टी यांनी म्हटलं आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. ते म्हणाले की पोलीस दडपशाही करत आहेत, मार्गासाठी जमिनी देऊ नका, गोफणी तयार ठेवा, सर्वेचे ड्रोन गोफणीच्या दगडाने पाडून टाका, अशा प्रकारचा तीव्र विरोध या ठिकाणी केला जात आहे. आता हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे या महामार्गासाठी ज्या जमिनीचे अधिग्रहण होणार आहे त्या जमिनी सुपीक असल्याचा दावा करत याला शेतकरी विरोध करत आहेत. तसेच भूसंपादनाच्या बदल्यात शेतकऱ्यांना किती नुकसान किंवा आर्थिक मदत दिली जाणार आहे हेही या ठिकाणी स्पष्ट केलं नसल्यामुळं या ठिकाणी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध हा केला जात आहे. आता या ठिकाणी बघा, या शक्तीपीठ महामार्गामध्ये एकूण देवीची प्रमुख शक्तिपीठे, संतभूमीसह तीर्थक्षेत्रे महामार्गाने जोडली जाणार आहेत. यामध्ये या महामार्गामुळे राज्यातील प्रमुख शक्तिपीठे माहूर, तुळजापूर व कोल्हापूर तसेच अंबाजोगाई ही तीर्थक्षेत्र जोडली जातील. तसेच मराठीचे आद्यकवी अंबेजोगाई स्थित मुकुंदराज स्वामी, जोगाई देवी तसेच 12 ज्योतिर्लिंगापैकी 2 औंढा व परळी वैजनाथ तसेच पंढरपूरसह कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही दत्तगुरूंची स्थळे देखील या ठिकाणी जोडली जाणार आहेत. तर अशा पद्धतीने हा जो शक्तीपीठ महामार्ग आहे याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलीच आहे, परंतु त्या ठिकाणी विरोध देखील या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येत आहे.